नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपींना 24 तासाच्या आत उपनगर पोलिसांनी अटक केली आहे. दिनांक 7 मे 2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये शिवाजी महाराज पुतळ्याजवळील चौकाच्या स्पीड ब्रेकरजवळ रोकडोबावाडी, देवळाली गाव, नाशिक रोड या ठिकाणी अरमान मुनव्वर शेख, वयवर्ष 19, राहणार सुंदरनगर, देवळाली गाव, नाशिक रोड, नाशिक या इसमास मित्रासोबत मोपेडवरून जात असताना पूर्ववैमनस्याच्या रागातून 7 इसमांनी आरोपितांनी त्यांच्याकडील चॉपर तसेच धारदार शस्त्रांनी त्याच्या शरीरावर वार करून त्याला संगनमताने जीवे ठार मारले. याबाबत फिर्यादी यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यावेळी या गुन्ह्याची शोध घेतला असता उपनगर पोलीस ठाण्याच्या गुन्हेशोध पथकाने पोलीस हवालदार विनोद लखन यांना मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस शिपाई पंकज करपे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे यांनी गुन्ह्यातील आरोपी आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, वयवर्ष 21, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव, रवी जयसिंग राठोड उर्फ राहुल, वयवर्ष 19, राहणार देवळाली गाव, संदेश राजू मांकाली उर्फ झिंग्या, वयवर्ष 19, राहणार रोकडोबावाडी, देवळाली गाव या आरोपींना नाशिक रोड परिसरातून ताब्यात घेण्यात आलंय. तसेच उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांनी आरोपी लहवीत शिवारात लपून बसल्याची गुप्त बातमीदारामार्फतीने बातमी मिळाल्यामुळे त्यांनी सापळा रचून आकाश काशिया तपासे, वयवर्ष 19, मालधक्का रोड, प्रेम संतोष डेंगळे उर्फ टक्या, वयवर्ष 19, राहणार गुलाबवाडी, मालधक्का, सुमित बाळू जाधव उर्फ चिक्या, वयवर्ष 23, राहणार विहितगाव, सम्यक संदीप उन्हवणे, वयवर्ष 18, राहणार विहितगाव यांना सापळा रचून कौशल्यानं ताब्यात घेतलंय. ही कारवाई पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभागाचे डॉक्टर श्री सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी, पोलीस उपनिरीक्षक मंगेश गोळे, पोलीस उपनिरीक्षक शशिकांत पवार, पोलीस उपनिरीक्षक विशाल सपकाळे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्मन शेख, पोलीस नाईक गोविंद भामरे, पोलीस शिपाई सौरभ लोंढे, पंकज करपे, जयंत शिंदे, गौरव गवळी, संदेश रगतवाण, मिलिंद बागुल, मुकेश क्षीरसागर, सुनील गायकवाड अशांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली श्री रणजित नलवडे करत आहेत.
दिनांक 7 मे 2024 रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील रोकडोबावाडी देवळाली गाव या ठिकाणी इसम नामे अरमान मुन्नवर शेख यास पूर्व वैमनस्याच्या कारणातून 7 इसमांनी धारदार शस्त्रांनी शरीरावर वार करून ठार मारले. याबाबत उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात माननीय पोलीस अधिक आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 डॉक्टर मोनिका राऊत मॅडम यांनी घटनास्थळी भेट देऊन पुढील सूचना दिल्या होत्या. त्यानुसार वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा तपास सुरू होता. सदर गुन्ह्यामध्ये आकाश गणेश दिनकर, रवी जयसिंग राठोड, संदेश राजू मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून सुरुवातीला ताब्यात घेण्यात आले होतं. त्यानंतर उपनगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी यांना मिळालेल्या माहितीनुसार उर्वरित 4 आरोपी आकाश तपासे, प्रेम संतोष डेगरे, सुमित बाळू जाधव व सम्यक संदीप उनवणे यांना लहवित शिवारातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सर, त्याचप्रमाणे माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्रीमती मोनिका राऊत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे PI Jitendra Sapkale व टीम यांनी केलेली आहे व पुढील गुन्ह्याचा तपास हे PI Ranjit Nalawade हे करीत आहेत.
या हल्लेखोरांवर पहिले पण काही गुन्हे
त्याबाबत माहिती घेणं सुरू आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.